हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, आज आपल्यासोबत आहेत आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक विजयकुमार गवई सर, ज्यांचं कलाक्षेत्रामध्ये, कलावंतामध्ये आणि अनेक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये म्हणता येईल आपल्याला खूप असं काम आहे. आणि कलावंतांच्या नुकतंच त्यांचं एक कलावंताच्या वस्तीकडे वळणावरचा सांस्कृतिक प्रवास हे एक पुस्तक प्रकाशित होत आहे. आता या पुस्तकावर सध्या पूर्ण काम झालेलं असून याची तारीखसुद्धा ठरलेली आहे. तर या पुस्तकाविषयी नेमकं सरांच्या काय म्हणणं आहे आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, जय भीम. आपलं Nile pratik या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
जय भीम. आभारी.
सर, मला सांगा, एक कलावंतांच्या वस्तीकडे वळणावरचा सांस्कृतिक प्रवास हे जे आपलं पुस्तक आहे आणि हे आता नुकतंच प्रकाशित होत आहे, प्रकाशनाची पूर्ण तयारी झालेली आहे.
हो.
काय नेमक्या भावना आहेत आपल्या, काय वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं त्या आपले पहिल्यांदा आभार मानतो, जे जे कोणी ऐकत असतील त्यांचेही आभार मानतो. मोठ्या कष्टानं हे पुस्तक जे आहे हे पुस्तक या ठिकाणी त्याची निर्मिती झालेली आहे मित्र. आणि याच्यामध्ये माझ्यापेक्षा माझ्यासमोर असलेले जे कलावंत आहेत त्यांचं दुखणं, त्यांचं खुपणं, त्यांचा त्रास हे लोकांच्या समोर यावं असा माझा प्रयास आहे, असा माझा प्रयत्न आहे. मी इथं गौण आहे असं मला वाटतं, पण त्यांचं जे मी प्रत्यक्ष जगणं अनुभवलं त्या जगण्याचा जिवंत आलेख म्हणजे म्हणजे हे माझं पुस्तक आहे मित्र. मी इतकंच म्हणेन की हे पुस्तक ज्या भावनेनं मी लिहिलं की मी अगदी जम्मू काश्मीरपर्यंत गेलो, लेह लद्दाखपर्यंत गेलो, राजस्थानच्या तो वाळवंट मला माहीत आहे आणि दक्षिण भारतापर्यंत गेलो मी. या ठिकाणी गेल्यानंतर माझी दृष्टी नेहमी जे वंचित बहुजन समाजातले कलावंत आहेत त्यांच्याकडे राहायची. तर मला असं वाटतं, जाणवलं की कुठेतरी या लोकांना किमान आपण जसं शक्य होईल तसं लोकांच्या समोर मांडावं, लोकांच्या समोर त्यांचं जगणं ठेवावं असं मला वाटलं. हा मूळ उद्देश माझ्या लेखनामागचा आहे.
सर, अनेक वर्षापासून हा आपला जो प्रपंच होता की आपल्याला आपले पुस्तक निघालं पाहिजे, कलावंतासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, कलावंतांचे ज्या अडीअडचणी आहेत त्यांना आपण ऐरणीवर आणलं पाहिजे.
हो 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 हो
आणि आता हे सगळं एकत्रित आपण हे केलेलं आहे आणि हे आता लोकांच्या साठी लोकांमध्ये आपण याचं प्रकाशन करत आहात.
हो.
नेमकं आता काय वाटतं आपल्याला?
अर्थातच आनंदच होतोय आणि आनंद आणखी याचा होतो की मी जे कलावंतांसाठीचे दोन शब्द या ठिकाणी लिहिलेले आहेत त्यावरही लोकांनी लक्ष द्यावं असं मला वाटतं. मी ते दोन शब्द, दोनच शब्द आहेत, ते आपल्यासमोर सादर करतो. कलावंत हा गर्दी गोळा करण्याचं साधन नाही. त्याच्या परिवाराला शिक्षण, जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा याची गरज असते. तो केवळ टाळ्या वाजवा यावर जगत नसतो. मूळ प्रश्न आहे त्याची आर्थिक कमजोरी. त्या कलावंताला समजून घेऊया, नैतिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक बळ देऊया, त्याला धीर देऊया, प्रबोधनाचे स्वर होऊया, कलावंतांना समजून घेऊया, जाणूया, त्याच्या आरोह अवरोहाचा आशय होऊया, त्याच्या प्रबोधनाचे गीत होऊया, परिवर्तन अनुपरिवर्तनाचा शब्द होऊया, पंचशील प्रत्येक कलावंताला समजून सांगूया, भारतीय संविधानातील सुज्ञ नागरिक बनूया. ही कलावंतासाठी लिहिलेले दोन शब्द आहेत. मला वाटतं यात सारं काही आलं असं मला वाटतं.
खूप छान लिहिलं सर, खूप छान लिहिलं सर आपण हे याच्यामध्ये. सर, आपण या पुस्तक प्रकाशनाच्या हे ते एक मात्र निमित्त आहे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण काही सत्कार समारंभाचं पण आयोजन केलेलं आहे.
हो. हो हो हो.
तर पाठीमागची नेमकी आपली काय भावना आहे?
आई, माय, याडी, मम, मदर हे शब्द अत्यंत जिव्हाळ्याचे आहेत माझे आणि प्रत्येकाचे असतील. कोणी आई म्हणत असेल, कोणी मम म्हणत असेल, पण कंटेंट एकच आहे. आणि माझी अशी भावना आहे की मदर is ageless. आईला कधीही वयाचा स्पर्श होत नाही, ती आईच असते. 18 वर्षाची काय, 95 वर्षाची काय, ते आईच असते. म्हणून मी माझी आई कलावती किसनराव गवई हिच्या माझी आई आहे आणि माझं भाग्य आहे. भाग्य वगैरे काही मानत नाही, पण मी खरंच या बाबतीत मोठा गौरव मला वाटतो की माझी आई आहे आणि म्हणूनच तिच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा तर व्हावा, पण ज्या ज्या मातांनी, मग ते तरुण असो की वृद्ध असो, अशा मातांनी फुलली फुलाची पाकळी म्हणून त्यांचा या ठिकाणी गौरव व्हावा, त्यांचा सन्मान व्हावा, ते त्या लोकांपर्यंत यावे. आणि विशेष नवीन पिढीला आई काय असते हे कळावं, कारण कॉम्प्युटरच्या युगामध्ये आई हरवलेली आहे मित्र. म्हणून अशा हरवलेल्या आईला पुन्हा एकदा आपण समाजासमोर आणू असा एक प्रयत्न आहे. म्हणून मातृत्वाच्या कर्तृत्वाचा सन्मान असं टायटल आहे. पुस्तक ठीक आहे, त्याचं प्रकाशन आहे, पण माझा जीव जास्त म्हणजे मला जे वाटतं की आईचा या ठिकाणी आयांचा गौरव व्हावा, मातेचा गौरव व्हावा. कारण लेखणी तिनं शिकवली, तिनं चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, ऐकायला शिकवलं, तिनं दूर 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 शाळेपर्यंत धावणं शिकवलं. अशा आईबद्दल एक जिव्हाळा, प्रेम आणि आदर असावा, नवी पिढीला ती कळावं म्हणून हा एक उपक्रम आहे.
धन्यवाद सर. आपण कलावंताच्या वस्तीकडे वळणावरचा सांस्कृतिक प्रवास या पुस्तकातून आपण आता कलावंताचे प्रश्न उभे केलेले आहेत.
हो,
कलावंतांच्या बाबतीमध्ये आपण अत्यंत संवेदनशील आहात, म्हणून आपलं करावं तेवढं खरंच खूप कौतुक जेवढं केलं तेवढं कमीच आहे. कारण आजचे कलावंत हे फार बिकट अवस्थेमध्ये जगत आहेत आणि त्यासाठी काहीतरी आपण करतायत, त्यांचे प्रश्न आपण एरिनोड या पुस्तकाच्या माध्यमातून मांडतायत.
खरं. हो.
म्हणून सर्व कलावंतांच्या वतीनं सुद्धा मी आपलं खूप खूप अभिनंदन करतो. आणि आपला एक शेवटचा प्रश्न असा आहे की आता या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण जनतेला काय आवाहन कराल येणाऱ्या 7 तारखेच्या कार्यक्रमात?
मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण झाली. बाबांना गाणं आवडायचं, व्हायलिन आवडायची, तबला आवडायचा. हे जे वारसा हक्कानं आपल्याकडे आलेला आहे त्याचा सदुपयोग करावा. कलावंतांनी निर्व्यसनी असावं, त्यांनी स्वतःला जपावं. कारण गाण्यातला जो गळा आहे ना, हा गळा मोठ्या नशिबान लोकांनाच प्राप्त होतो. पण काही कलावंत असे असतात की जे गळ्यालाही खराब करतात, त्याच्या शरीराला खराब करतात. तर कृपया माझी विनंती आहे सगळ्या तरुण पिढीचे जे कलावंत आहेत ना, की स्वतःला जपा, गळा सांभाळा. तुम्ही स्वतःला शरीरानं सांभाळा आणि मनानं देखील सांभाळा आणि व्यसनापासून दूर राहा, व्यसनापासून दूर राहा मित्र. मी असंच म्हणेल की माझ्या काळातून जे काही हे असं घडलेलं आहे की मला आठवतं, मध्य प्रदेश, राजस्थान, कच्छ भुज, गुजरात आणि कर्नाटकाला मी जेव्हा गेलो तेव्हा मला समजलं की कर्नाटकाचा आणि महाराष्ट्राचा फार जवळचा संबंध आहे. तो कसा? आपण जी ललकारी घेतो पोवाड्यामध्ये किंवा लावणीमध्ये दा दा र जी र जे आपण म्हणतो ना, बिलकुल तीच ललकारी तुमच्या कर्नाटकामध्ये पोवाड्यामध्ये घेतात, गाण्यांमध्ये घेतात. असं सांस्कृतिक नातं शोधण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि त्यात मी काही का असेना किंवा सर्वांच्या सहकार्यानं, ही तरुण पिढी आहे माझ्याबरोबर, खूप तरुण मुलं आहेत. ती आमच्या रतन कुमार साळवे आहे, सागर चक्रनारायण, आनंद चक्रनारायण, रेखा मेश्राम आहे, पुष्कळ पुष्कळ. त्याच्यानंतर भारत सिरसाट आहे, सीमा पाटील आहे माझ्याबरोबर, मुंबईचे कलावंत आहे माझ्याबरोबर. हा सगळा गोतावळा जो आहे, इथले काही कलावंत आहेत त्यांची नोंद घेतली आहे. मग तो वाघ असो, मुलगा नवीन गायक आहे तो, त्याच्यानंतर सागर असेल, त्याच्यानंतर कुणाल वराळे असतील, या सगळ्या मुलांची मी या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. नोंद घेणं गरजेचं आहे, कारण हे येणाऱ्या पिढीला कळायला पाहिजे की असं असं सुद्धा आपण जगलो, यातून आपण पुढे काय करायचं, असे प्लॅनिंग करायचं, समोर एक दृष्टी ठेवायची, हे करायचं म्हणून. त्या उद्देशाने हा पहिला भाग आहे माझा. दुसरा भाग लवकरच प्रकाशित होईल.
एक आता शेवटचा प्रश्न असा आहे की आता सध्याचे कलावंत आहेत तर ते अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये जगत आहेत, तर अशांची प्रगती व्हावी, आर्थिक त्यांना जो सक्षमता यावी, यासाठी आपला काय असा संकल्प आहे का?
हा, हो हो.
आपण काही त्यांच्यासाठी काय करू इच्छितो?
मी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जेव्हा होतो, as a regional deputy director म्हणून काम केलं मी. ते कडूबाई खरात हे वाजवणारे ताऱ्या, मीरा उमा रस्त्यावर जायचे, तो अनिरुद्ध बनकर तिकडचे, हे सगळे यांची जेव्हा मला आठवण होते आणि त्यांचं जगणं मी प्रत्यक्ष पाहिलं.
चंद्र.
बगलेत पेटी, खांद्यावर तबला, दोन्ही खांद्यावर घेऊन हे लोक पायवाट करत होते. पण आता कॉम्प्युटरमध्ये काय झालं, कॉम्प्युटरच्या युगामध्ये, या विज्ञानाच्या युगामध्ये थोडीशी यंत्रणा बदलली. म्हणून तरुणांना मला हे सांगणं आहे की आधुनिक जे उपकरणं आहेत त्याचा तर जरूर विचार करा, पण आपण जे जगलो, जी संस्कृती आपण आपल्या वारसदारांनी आपल्यासाठी ठेवली, तीही तिचे जतन करत एक नवा पर्व भक्कम असं वाटचाल करण्याचं सामर्थ्य तुम्ही निर्माण करा. आणि काय बाकी तर चालतच असतं, मग हे गरिबी, उपासमार हे तर आहेच आहे, त्याच्यावर काही उपाय नाही. पण असं करा, जसं फिल्म इन्स्टिट्यूट आहे, मी तर म्हणेन FTI, तरुण पोरांनी फिल्म इन्स्टिट्यूटला जावं, तरुण पोरांनी ड्रॅमॅटिक्सला जावं, गाणं शिकावं, तुम्हाला गळा आहे शास्त्रीय गायन शिकावं आणि आपलं ते ॲक्टिंग शिकावे. कितीतरी मुलं आहेत टीव्हीवर, दूरदर्शन वाहिनीवर आपल्याला दिसतात, तर याचाही मागोवा घ्यावा. पण तरी सांगतो मी, निर्व्यसनी हा केंद्रबिंदू असावा तुमच्या स्वभावाचा, तर तुम्ही पुढे जाऊ शकता. कारण इतक्या तुम्हाला लालूच बसते ना, प्रत्येक ठिकाणी पेरलेले आहे तुमच्या अवतीभोवती, त्या लालचेकडे लालसेनं पाहू नका, त्याच्याकडे तुम्ही हे मी यातून बाहेर कसा पडेल आणि माझ्या येणाऱ्या पिढीतील जे कलावंत आहेत त्यांना त्यांच्यासाठी मी काय करू शकेल असं आपण करायला पाहिजे. मी माझा प्रयोग आहे तो, बघूया काय होतं. म्हणून we the people नावाची संकल्पना मी मुंबईत राबवली आणि त्याला उत्तम प्रतिसाद दिला. म्हणून अहंकार, मी मोठा, मी फार श्रेष्ठ गायक, माझ्यासारखं कोणी बोलणार नाही, माझ्यासारखं कोणी लिहिणार नाही, हे सगळे जे आहे ना आपल्या स्वतः भोवती आपण निर्माण केलेले वलय, या वलय बाजूला काढून तुम्ही जर आलात आणि मग एक जोरदार कला संघटन होईल. आहेत ना तुमच्यासारखे लोक, तरुण मुलं आहेत, पत्रकार आहेत, त्या ठिकाणी जाणते पत्रकार आहेत, तुमची कदर करणारे लोक आहेत समाजामध्ये. समाज नक्कीच तुमची कदर करेल, पण तुम्ही तसं करा. म्हणून यासाठी एकच सांगतो, तुमचा संवाद प्रेमळ असावा. सर्व जाती धर्माला घेऊन आपण जायला पाहिजे. बाबासाहेबांनी हे सांगितलं. म्हणून तो जो अहंकार आहे बाजूला सारून मी याच्या तुमच्यासाठी काय करू शकतो, समाजासाठी काय करायला पाहिजे, माझ्या बांधवांसाठी काय करायला पाहिजे, असा एक उद्देश घेऊन तुम्ही जर चाललात नक्की यश तुमच्या पदरात पडेल मित्र.
धन्यवाद सर, आपण अत्यंत विस्तृतपणे संपूर्ण माहिती आम्हाला दिलेली आहे. कलावंताच्या बाबतीतली आपली तळमळ, धडपड खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आपल्या 7 जुलै रोजी जो कार्यक्रम आहे पुस्तक प्रकाशनाचा, या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा.
हो हो, thank you.
आपण आपला अमूल्य वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
सर्वांना विनंती, 7 जुलैला आपण या मौलाना आझाद सभागृह सायंकाळी 5 वाजता. मी आमचे रतन कुमार सागर चक्रनारायण भारत सरकार आम्ही तुमच्या प्रतीक्षेत आहोत. बघा बैलांचा सन्मान कसा करावा ते. जय भीम.